नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी साजरी केली जाते. या दिवशी हिवाळ्यामध्ये मिळणाऱ्या सर्व भाज्यांपासून चवदार अशी bhogichibhaji बनवली जाते. बाजरीच्या भाकरीबरोबर ही भाजी खाल्ली जाते. तर bhogichibhaji कशी बनवायची व त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया आपल्या आजच्या recipeला. तर bhogichibhaji बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे घेवडा, मटार, हरभरा, गाजर, बोरे, वांग, एक बारीक चिरलेला कांदा, हळद, तेल, तीळ, हिंग, राई, मसाला, मीठ आणि खोबरे. आता इथे पातेल्यात आपल्याला चार ते पाच चमचे तेल घालून घ्यायचे आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर यामध्ये एक छोटा चमचा हिंग घालून घ्यायचा आहे आणि एक चमचा राई घालून घ्यायची आहे. राई छान तडतडून द्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि छान सोनेरी तपकिरी रंग येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये दीड चमचा मसाला घालून घेतलेला आहे आणि एक चमचा हळद घालून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला सर्व भाज्या घालून घ्यायच्या आहेत. मी सुरुवातीला सर्व भाज्या स्वच्छ धुवून घेतलेल्या होत्या. तुम्ही याच्यामध्ये शेंगदाणेही टाकू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही भाज्या घेऊ शकता. आता ह्या भाज्या चमच्याने छान मिक्स करून घ्यायच्या आहेत, म्हणजे मसाला सर्व भाज्यांना लागला जाईल.
यामध्ये आपल्याला दोन ग्लास पाणी घालून घ्यायचे आहे. आणि वरून चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. एक चमचा तीळ घालून घेते आहे. पुन्हा एकदा भाजी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आता इथे पातेल्यावर झाकण ठेवून त्यावरती पाणी ठेवूया आणि भाजी शिजवून घेऊयात. आता इथे पातेल्याचं झाकण काढून घेऊया आणि भाजी शिजली आहे का ते पाहूया. इथे भाजीतले पाणी आटलेले आहे. आता यामध्ये ओले किसलेले खोबरे घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा भाजी दोन ते तीन मिनिटं शिजवून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली भोगीची चवदार अशी भाजी बनवून तयार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. मी थोडंसं पाणी ठेवलेले आहे, एकदम सुकी भाजी बनवलेली नाही आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my video.